नमस्कार शेतकरी बांधवांनो पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता हे दोन्ही हप्ते तारीख फिक्स झालेली एकत्र हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत पण हे हप्ते कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये जमा होणार आहेत आणि क कधी होणार आहेत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे या संपूर्ण प्रश्नाचा आढावा या व्हिडिओमध्ये मिळणार आहे त्यामुळे नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहित आहे जी काही केंद्रीय पी पी एम किसान योजना आहे जी की केंद्राद्वारे चालवली जाते त्या योजनेद्वारे तुम्हाला वार्षिक लाभ सहा हजार रुपये मिळत असतो व त्याच आधारे महाराष्ट्रासारख्या राज्यात नमोद शेतकरीसारखी केंद्रापासून जी काही पी एम किसान आहे त्याचीच कॉपी नमो शेतकरी ही चालवली जाते या दोन्ही योजनेपासून तुम्हाला वार्षिक लाभ हा बारा हजार रुपये होतो पण मागील काही दिवसाखाली एक जार काढत आला होता त्यानुसार असे सांगण्यात आले होते की पीएम किसान मध्ये वाढ करण्यात आली म्हणजे की पीएम किसानचा वार्षिक लाभ तुम्हाला अठरा हजार रुपये मिळणार आणि इथून मागे तुम्हाला बारा हजार रुपये मिळत होता आणि नमो शेतकरीचा लाभ तुम्हाला नऊ हजार रुपये मिळणार इथून मागे सहा हजार रुपये मिळत होता तर हे कितपत खरं आहे आणि हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे संपूर्ण माहिती या वेळेमध्ये पहा सगळ्यात पहिली म्हणजे की कोणते साठ हजार शेतकरी अपात्र करण्यात आले शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये एकाच कुटुंबामध्ये समजा शेतकऱ्याच्या नावावर म्हणजे समध्या व्यक्तींच्या नावावर जमीन तर जिकाई होती तर दोन हजार एकोणीसमध्ये जे काही पी एम किसानचं सुरुवात झाली तेव्हा प्रत्येक म्हणजे शेतकरी हे पी एम किसानसाठी पात्र होते पण आता वर्षानुवर्ष शेतकरी वाढत गेले किसान वाढत गेले त्यामुळे जे गट पडले म्हणजे की एकाच जमिनीचे पाच सहा गट पडले आणि पाच सहा शेतकरी पी एम साठी पात्र झाले त्यामुळे केंद्राला जास्तीत जास्त पैसे मोजावे लागत होते त्यामुळे आता प्रत्येक घरातील एकच व्यक्ती हा पी एम किसानसाठी पात्र राहणार आहे म्हणजेच की तुमच्या घरातील जे काही व्यक्ती पात्र होते त्यातील तुम्ही एकत्र कुटुंब असाल तर तुमच्या घरातला एकच व्यक्ती पात्र राहणारे बाकी सगळे अपात्र करण्यात आले त्यामुळे आता हे जे काही साठ हजार शेतकरी ते अपात्र करणार आहेत त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट पूर्ण नसतात ते सुद्धा शेतकरी अपात्र करण्यात आहेत म्हणजेच की तुमच्या आधार कार्ड बँकला लिंक नसतात तरी पण तुमच्या खात्यावर पैसे येणार नाहीत तुमचे जे काही लँडची प्रॉब्लेम आहे ती जरी असेल तरी तुमच्या खात्यावर पैसे येणार नाहीत त्याचबरोबर ना ना। तुमची जर जे काही फार्मा आय डी आहे ती जर काढलेली नसेल तर तुम्हाला ह्या पी एम किसान न शेतकरी नाही तर इतर योजनेचा लाभ घेता येणार नाही अशा प्रकारच्या सा एकही कागद जर कमी असला तर तुम्हाला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता मिळणार नाही आणि इथून पुढे कोणतेच हप्ते मिळणार नाहीत असे ना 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 ना। केंद्राद्वारे सांगण्यात आले आता नेमका शेतकरी मिळाला तुमची कागद आहेत का नाही पहा त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना विसवा हप्ता मिळालेला आहे त्यांनी घाबरायची गरज नाही कारण की वीसवा हप्ता मिळाला शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता मिळणारच आहे आता शेतकरी मित्रांनो नेमका हा हप्ता किती मिळणार आहे तर शेतकरी मित्रांनो केंद्राद्वारे अद्याप काय सांगण्यात नाही आले की नेमका हा हप्ता दोन हजार मिळणार तीन हजार रुपये मिळणार काय मिळणार पण शेतकरी मित्रांनो इथून मागे प्रमाणे तुम्हाला दोन हजार रुपये मिळत आहेत त्याप्रमाणे दोन हजार रुपये तर मिळणारच आहेत आता हे कधी मिळणार तर शेतकरी मित्रांनो दिवाळीच्या आधी पी एम मोदी जे काही सांगितले आहे त्यानुसार दिवाळीच्या आधी ते एक गिफ्ट देण्यास शेतकऱ्यांना किसाना गिफ्ट देण्यात तर गिफ्ट स्वरूपात हे दोन हजार रुपये आणि मध्ये काहीतरी म्हणजे की दुसरी टाकून एक शेतकऱ्यांना काहीतरी गिफ्ट देऊ शकतात असं आश्वासन देण्यात आलेलं आहे असा अंदाज आहे तर नेमके तुम्हाला हे दोन हजार रुपये दिवाळीच्या आणि मिळणार आहे पण या दोन हजार संघ एक केंद्राद्वारे एक गिफ्ट सुद्धा मिळणार आहे आता ते गिफ्ट काय असेल हे पाहण्यासाठी त्यांना सप्काच करून ठेवा कारण की महत्वपूर्ण माहिती तुम्हाला नेहमीच मी पाठवला राहतो भेटू अनेक मोदी व त्याआधी तुमच्या मित्रांना पाहुण्यांना हा व्हिडिओ शेअर करा धन्यवाद